नमस्ते, श्री स्वामी समर्थ. आज पुन्हा एकदा तुमचं माझ्या या चॅनलवर हार्दिक स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि आनंदाचा जाओ, तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत. आणि चला मग आजचा थंबनेलवरून तुम्हाला कळालं असेल तरी काय सांगायचं आहे मला, कपडे मी कसे ठेवते. इतक्या साड्या असतात, इतक्या ड्रेस असतात आणि बायकांचे कपडे आणि किती असतात बोलायला नको. पुरुषांचे तरी निदान पॅन्ट आणि शर्ट असतं, मुलांचं पण खूप कमी असतात, पण मुलींचे कपडे म्हणजे ओवीचे कपडे आणि माझे कपडे आमच्या घरामध्ये आमच्या चौघांच्या कपड्यांमध्ये ओवीचे आणि माझे कपडे खूप असतात आणि ते ठेवायचे कुठे हा प्रश्न पडतोच. आणि तुम्ही पाहतच असाल की घरामध्ये आमच्या छोटंसं कपाट आहे आणि त्या छोट्याशा कपाटामध्ये आम्ही चौघांचे कपडे कसे ठेवत असू हेच तुम्हाला मी आज दाखवणार आहे. आणि मी कपाट ठेवल्यानंतर एका महिन्याभरानंतर म्हणजे दर महिन्याला ते व्यवस्थित सेट करावं लागतं, कारण घेताना दर म्हणजे शाळेत जाताना म्हणा, शाळेतून आल्यानंतर म्हणा, माझ्या रील्समध्ये म्हणा, व्हिडिओ शूट करण्याच्या घाईमध्ये मी एकटीच असल्यामुळे, म्हणजे मुलं थोडी थोडी मोठी असतील तर त्यांची त्यांची कामं ती करतात, पण आपल्याला सगळं करावं लागतं, त्याच्यामुळे मग ते मागे पुढे किंवा वर खाली कपडे होतात, मग ते महिन्यातून एकदा व्यवस्थित ठेवायला लागतात. तर आज विचार केला की मला कपाट ठेवायचंच आहे, तर मी तुमच्यासोबत शेअर करते की माझ्या कपाटामध्ये आम्ही चौघांचे कपडे कुठे ठेवतो आणि जर त्याच्यामध्ये मावत नाहीयेत कपडे तर ठेवतो कुठे. तर हे सगळं बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि ज्या प्रकारे ठेवलंय त्याच्यापेक्षा अजून कशा प्रकारे ठेवता येईल हे सुद्धा तुम्ही मला सांगू शकता. चला तर मग स्टार्ट करूया आपल्या व्हिडिओला.
आमच्या बाबांचे हे कपडे सगळे इस्त्री करायचे आहेत आणि आता हे मी पहिल्यांदा इस्त्री करते आणि मग आपण कपाट लावायला घेणार आहोत. कपाटाची स्थिती फारच वाईट झालेली आहे, तर पहिल्यांदा आता आपण हे इस्त्री करून घेऊयात आणि मग मी तुम्हाला दाखवते की मी कपाट कसं लावते ते.
इथे मी ह्या टेबलावर इस्त्री करते आणि ह्या टेबलावर मी इस्त्री ठेवते, कारण मग ते टेबल छोटा असल्यामुळे मग सारखं सारखं ते पडल्यासारखी होते इस्त्री आणि जागा पुरत नाही, त्याच्यामुळे मग ह्या टेबलावर मी इस्त्री ठेवते आणि त्याच्यावर इस्त्री करते कपड्यांना. तर चला आपण इस्त्री करायला स्टार्ट करूया.
आता इस्त्री ऑन केली आहे मी, थोडं तापेपर्यंत.
आता तुमच्या मनात हा प्रश्न पडला असेल, अरे स्टूलवर काय ठेवलं आहे? तर स्टूलवर मी एक टाईल्सची लादी ठेवली आहे. ती कशासाठी? तर जेव्हा आपण इस्त्री करतो तेव्हा इस्त्री करताना आपल्याला ती दहा वेळा इस्त्री ठेवावी लागते. मग आता ती स्टूलवर ठेवली तर स्टूल लाकडाचा आहे आणि मग ते लाकडावर ठेवल्यानंतर त्याला डाग पडतो, असा लालसर असा डाग पडतो. म्हणून मग मी ती टाईल्सची लादी ठेवते. निदान मग आपण इस्त्री करताना आता मी जशी ठेवते तशी मी त्या प्रकारे ठेवता येते. त्यानंतर म्हणजे आता ओवीच्या बाबांचे कपडे मी बाहेर इस्त्रीला देत नाही का, तर नाही देत बाहेर इस्त्रीला, कारण जे रेग्युलर वापरायचे कपडे असतात ते मी म्हणजे रेग्युलर जे डेलीचे शर्ट असतात त्यांचे ते मी घरीच इस्त्री करते. आणि नॉर्मली जे बाहेर आपल्याला कधीतरी घालायचे जे शर्ट आहेत ते मी इस्त्री करून वरती सुटकेसमध्ये ठेवले आहेत, जेणेकरून त्यांना जर कधी घालायचे असतील तर ते मी काढून ठेवते. आणि ज्या सुटकेसमध्ये मी माझ्या साड्या पण आणि त्यांचे ड्रेसेससुद्धा ते कधीतरी म्हणजे क्वचित वर्षातून एकदा दोनदा काढावे लागतात, ते मी सगळे वरती ठेवलेत, ते इस्त्री केलेलेच असतात. आणि बाकीचे जे रेग्युलर असतात म्हणजे रेग्युलरही त्यांना जास्त लागत नाहीत म्हणा, कारण त्यांच्या ऑफिसमध्ये युनिफॉर्म असल्यामुळे त्यांना असा इथून जाताना घरून जातानासुद्धा नॉर्मल काय युनिफॉर्म घालून जावा लागत नाही, त्याच्यामुळे अगदी टी शर्टवर गेलं तरी चालतं. त्याच्यामुळे त्यांचे जास्तीचे कपडे असे इस्त्री करावे लागतच नाहीत. पण जे काही शर्ट वगैरे आहेत, आता मी जे करते शर्ट वगैरे ते मला आठवड्यातून एकदा केले तरी चालतात. असं डेलीचं करूनच ठेवावं असं काही नाही. अगदी आठवड्यातून नाही जमलं तरी दहा पंधरा दिवसातून एकदा जरी केलं तरीही चालतं. तर अशा प्रकारे मी ओवीच्या बाबांची पहिल्यांदा इस्त्री करून घेते आणि इस्त्री केली की लगेचच घड्यासुद्धा घालून ठेवते. आणि त्यानंतर मग मी माझ्या साड्यांना घडी इस्त्री करायला घेतली, कारण मग त्या मला शूटच्या वेळेस मी साड्या काढलेल्या असतात अगदी आठवड्याभराच्या, त्या दररोज मला इस्त्री करून ठेवता येत नाही, धुवून ठेवते पण इस्त्री करता येत नाही. मग आता आत्ता एकदाच मी इस्त्री चालू केली आहे तर त्याच वेळेस मग मी इस्त्री फिरवून घेते, कारण मग त्या कॉटनच्या काही काही साड्या असतात त्यांना इस्त्री लागतेच, इस्त्री नसेल तर मग त्या चुरगळलेल्या दिसतात, त्याच्यामुळे मग इस्त्री करूनच ठेवायच्या. आणि आता कपाट वगैरे लावायचंच आहे सगळं, तर मग सगळ्याच साड्या काढल्या मी आणि आता एका मागोमाग एक ओवीच्या बाबांचे कपडे झाले. आता ह्या साड्यासुद्धा करून घेते. फक्त आता राहिले म्हणजे ओवीचे कपडे वगैरे इस्त्री केलेले नाही आहेत. आता तुम्ही पाहू शकता ओवीच्या बाबांचे शर्ट आणि पॅन्ट हे सगळं केलेलं आहे इस्त्री. जीन्सला इस्त्री करत नाही, जीन्स बाजूला ठेवली आहे. आणि आता हे सगळं कपाटातले सगळे कपडे काढलेत जे की माझे आहेत, ओवीचे आहेत, ओजसचे आहेत आणि ओवीच्या बाबांचे अजूनही थोडेसे कपडे आहेत. आता ह्या साड्यासुद्धा आहेत, ह्या साड्या मी इस्त्री करून ठेवल्यात. आणि आता आपल्याला कपाटला
मदतीला ओवी आणि परी आहे.
आणि आता हे कपडे आहेत, माझे कपडे आहेत हे एवढे, म्हणजे फक्त ड्रेस आहेत, अजून खूप कपडे आहेत, पण हे नॉर्मल माझे कपडे आहेत. त्याच्यानंतर ओवीच्या बाबांचे तिकडे मी इस्त्री करून ठेवले आहेत. त्यानंतर इकडे थोडेसे आहेत, इकडे हे चिनूचे कपडे आहेत, हे माऊलीचे कपडे आहेत आणि ह्या साड्या मी घड्या घालून ठेवल्यात. एवढ्याच साड्या नाही आहेत, अजून आहेत साड्या. आणि आपण आता ह्या कपाटामध्ये एवढे कपडे कसे बसवणार आहे आहोत ते तुम्ही बघा.
आता आम्ही तिघांनी मिळून घड्या घालायला सुरुवात केली. ह्या दोघी मला घड्या घालून देत होत्या आणि खूप छान घालतात घड्या. ओवीसुद्धा छान घालते घडी आणि परीसुद्धा छान घालते. छोट्या छोट्या कपड्यांना मी म्हटलं तुम्ही घाला, मोठ्या मोठ्या कपड्या राहून दे, मी मोठ्या मोठ्या सगळ्या कपड्यांची घडी घालते. आता ह्या सगळ्या कपड्यांना इस्त्री लागत नाही आणि मी इस्त्री करून देखील ठेवत नाही कुर्त्यांना वगैरे, कारण आत्ता जर घडी घालून ठेवली तर नंतरच्या वेळेस म्हणजे ते व्यवस्थित स्पेस नसल्यामुळे मी काय करते, जेव्हा मला हवे असतील आणि जर इस्त्रीची गरज असेल तर त्या त्या वेळेस मी इस्त्री करून ठेवते. फक्त साड्यांना इस्त्री करून ठेवते, बाकीच्या माझ्या कुर्त्यांना वगैरे मी इस्त्री करून ठेवत नाही, कारण हे रोजच मला लागतात. मग रोजच्या वापरामध्ये जर लागणार असेल, खूपच चुरगळलं असेल तर मी इस्त्री करते. तर मग अशा प्रकारे घड्या सगळ्या घालून घ्यायला लागले मी. आणि त्यातले असं झालं की दरवेळेस जेव्हा जेव्हा मी कपडे काढते घड्या घालायला म्हणा किंवा कपाटातले, तेव्हा त्यातले काहीतरी कपडे निघतातच की जे वापरायचे नाही आहेत किंवा वापरून झालेले आहेत, आता वापरून बस झाले आता, ते कपडे मी मागे ठेवत होती. आणि ओवीचे पण होते, त्याचबरोबर ओजसचे आणि ओवीच्या बाबांचे सुद्धा होते, जे की कपडे दरवेळेस दर महिन्याला जरी काढलं तरी एखादं बनियन तरी निघतंच, एखादं काहीतरी कपडे निघतातच जे की वापरून झालेले असतात आणि आता इथून पुढे नको वापरायला असं वाटतं. मग आता मी ज्या मागे कपडे टाकते ते सगळे कपडे वापरायचे नव्हते. मग हे मी कपडे काय करते तर जे वापरायचे कपडे नाही आहेत ते कपडे मी काय करते, कपडेवालीला देते आणि त्याच्यातून आपल्याला जे प्लास्टिकचे टब भेटतात, जे की पाण्याच्या म्हणजे पाणी भरायला वगैरे टप लागतात, तर ते पाण्याचे टप म्हणा किंवा स्टीलची भांडी, हे सगळे कपडे देऊन ती भांडी किंवा टप हे आमच्या इथे घेतले जातात. मग मी ते कपडे बाजूला ठेवते आणि मग ज्या वेळेस जास्त साठतील कपडे त्यावेळेस मग आम्ही ते कपडे देऊन काहीतरी वस्तू अशी घेतो. तर मग आता माझे कपडे झाले, माझे कपडे बाजूला ठेवले, त्याच्यानंतर मग ओवीचे कपडे घेतले. ओवीचे कपडेसुद्धा आम्ही पटापट पटापट अशाच घड्या घालत होतो. मग आम्हाला हा हे सगळं करण्यासाठी साधारण म्हणजे किमान तरी दोन तास तरी लागले. आणि मला असं वाटतं परी आणि ओवी होती म्हणून ठीक आहे, नाहीतर माझा पूर्ण दिवस गेला असता, कारण ते दोघी मला घड्या घालून देत होत्या. त्याचबरोबर हाताखाली जेव्हा आपल्याला कोणतरी द्यायला असतं तेव्हा आपल्याला पटापट झाल्यासारखं वाटतं, जेव्हा घरी कोणीच नसतं. आणि ओजस जेव्हा असतो एकटाच तेव्हा तर माझं तो काम डबलच करतो, पण तो टी व्ही बघत होता त्याच्यामुळे मला काही वाटलं नाही. आणि ह्या दोघींनी मला खूप मदत केली, तरीसुद्धा हा मध्ये मध्ये येतच होता,
त्याचं हे मध्ये मध्ये येणं हे काय मला नवीन नाही आहे, त्याच्यामुळे त्याला ॲडजस्ट करत करत हे करावंच लागतं. आणि मग ह्या दोघी मला घड्या घालून ठेव देत होत्या, मी ठेवत होती. कुठे कुठे कप कुठले कपडे ठेवायचे तो एक मनात विचार चालूच असतो की ह्या म्हणजे आता हे कपडे घालायला काढूयात.
हे कपाट इतकं छोटं मी का घेतलं आहे? तुम्ही चौघेजण आहात, मग इतकं छोटं कपाट का घेतलं आहे? तर मी जेव्हा म्हणजे ओवीचे बाबा इथे नव्हते, ओवीचे बाबा लग्न झाल्यानंतर पाच वर्ष ते कोकणात असायचे आणि ओवी आणि मी फक्त इथे होतो. आणि मग त्यावेळेस आमच्या दोघींचेच कपडे असायचे आणि मग त्या एवढूशा कपड्यांसाठी मोठं कपाट कशाला, म्हणून मी हे छोटं कपाट घेतलेलं. आणि मग आमच्या दोघींचे कपडे ह्याच्या आरामात बसायचे. पण झालं असं, नंतर मग थोड्या दिवसांनी ओवीचे बाबा इकडे आल्यानंतर आम्हाला कपाटाचा सगळा गोंधळ उडाला खरं तर, कारण आपण कपाटामध्येच कपडे ठेवतो आणि मग कपडे ठेवण्यासाठी कपाटासारखी व्यवस्थित जागा नसते. आता तुम्ही म्हणाल तुला मोठं कपाट नाही आहे का, तर लग्नात मला मोठं कपाट दिलेलं आहे, पण ते गावाला आहे. गावच्या घराचा जर व्हिडिओ तुम्ही पाहिलात तर गावाला कपाट दिलं आहे, ते खूप छान आहे, मस्त कपाट आहे. पण आता गावावरून आणणं कितपत योग्य वाटतं, त्याच्यामुळे मी आणलं नाही आहे. आणि गावालासुद्धा लागतं, गावच्यांचेसुद्धा कपडे असतात आणि ते एकदा ठेवलेले कपडे ते खाली करून मला तरी योग्य वाटत नाही इकडे आणायचं, त्याच्यामुळे मी आणलं नाही आहे कपाट. आणि ठीक आहे, आपण थोडं ॲडजस्ट करायला काय हरकत नाही आहे, कारण ॲडजस्ट केल्यानंतर सगळं ॲडजस्ट होतं, त्याच्यामुळे मग करायचं ॲडजस्ट. आणि जर खरंच खूप लागलं तर इथे दुसरं कपाट घेऊ शकतो अगदीच, पण ते गावावरून आणणं काय बरोबर वाटत नाही, तिथेसुद्धा कपडे ठेवलेत त्याच्यामध्ये म्हणून. तर मग अशा प्रकारे इतकं छोटं कपाट असेल तरीसुद्धा आपल्याला व्यवस्थितच कपडे ठेवायचे आहेत. फक्त काय होतं, आपण ठेवताना व्यवस्थित ठेवतो पण घेताना हे सगळे व्यवस्थित घेत नाहीत. आता ओवी आणि ओजस, ओजसच्या तर हातालाच येत नाही, पण ओवी कधी कधी काय करते, स्टूलवर वगैरे उभी राहून तिचे तिचे कपडे काढताना सुद्धा ती खालचं वर वरचं खाली करते. आणि तिचंच सोडा, मला पण जेव्हा माझे कपडे घ्यायचे असतात तेव्हा घाईघाईमध्ये अगदी, आता समजा ओवीच्या शाळेत आणायला जायचं आहे किंवा हे सगळे रेग्युलरच कपडे आहेत म्हणा, तर हे सगळे रेग्युलर कपडे वापरताना पटापट इतकी घाई असते की खालचं वर वरचं खाली होतंच, म्हणजे माझ्या स्वतःकडून होतं. त्याच्यामुळे ते लावताना जरी व्यवस्थित लावले तरी पण जेव्हा घेताना कपडे सगळे विस्कटले जातात. तर आता कपाट तर लावते पण सारखं मध्ये मध्ये ओवी आणि ओजसचं होतंच, बोलायला नको, ते इतका त्रास देतात.
लावून झालेला आहे. इथे रुमाल, रोजच्या वापरायचे रुमाल ओवीचे, त्याचबरोबर माऊली आणि चिनूच्या बाबांचे सगळे रुमाल, त्याचबरोबर इथे जे आहे बाहेर कुठे जायचं असेल तिथे तेव्हा घालायचे माऊलीचे कपडे आहेत. त्याच्यानंतर हे पण ओवीचे कुठे फ्रॉक वगैरे बाहेर कुठे जाताना घालायचे कपडे आहेत. त्यानंतर हे ओवीच्या बाबांचे कपडे आहेत आणि हे माझे रेग्युलर वापरे वापरायचे कपडे. आणि हे खालचं जे आहे तिथे स्वेटर वगैरे ठेवलेले आहेत. अशा प्रकारे आपलं कपाट लावून झालेलं आहे. आणि आता इतकेच कपडे आहेत, हे ह्या, ह्या दोन आहेत, तर ह्याच्यामध्ये माऊलीचे आणि चिनूचे ह्या दोघांचे नवीन कपडे आहेत, जे की आपण कधीतरी वापरतो ते कपडे आहेत सगळे. आणि ह्याच्यामध्ये ह्या हे पूर्ण आहे ते पूर्ण ह्याच्यामध्ये साड्या भरल्यात. आणि त्याचबरोबर वरती सुटकेस आहेत ज्या मी माळ्यावर ठेवल्यात, त्याच्यामध्ये सुद्धा साड्या आहेत, पण त्या आता मी काढल्या नाहीत. आणि आता ह्या दोन बॅगा ठेवायच्या कुठे? आणि दुसरी गोष्ट, इतकेच आता अजून माऊलीचे आणि चिनूचे कपडे हे आहेत, रोजच्या वापराचे कपडे, ते कुठे ठेवलेत ते तुम्हाला दाखवते. बास्केटमध्ये हे बास्केटसुद्धा माझंच आहे. ह्याच्यामध्ये जीन्सवर घालायचे टॉप्स आणि काही कुर्तीज आहेत. आणि ह्याच्यामध्ये माऊलीचे आणि चिनूचे रोजच्या वापराचे बास्केट आहेत ते मी कुठे ठेवते तर दाखवते मी तुम्हाला. तर हे बास्केट कुठे ठेवते आणि कुठून जागा जागा अशी नाही आहे पण जागा करावी लागते. तर चला मी तुम्हाला दाखवते कुठे ठेवते, साड्या कुठे ठेवते, ते साड्याच्या ज्या बॅग्स आहेत त्या साड्यांच्या बॅग्स कुठे ठेवते आणि ह्या बास्केटसुद्धा कुठे ठेवते. इथे मी बास्केट ठेवते जे की ओवीचं आणि ओजसचं आंघोळ केल्यानंतर किंवा रोजच्या रेग्युलर वापराच्या ज्या जे कपडे असतात ते मी इथे ठेवते. आणि चला आता मी ते दुसरे बास्केट कुठे ठेवते. हा जो बेड आहे ह्याच्यामध्ये स्टोरेज आहे ठेवायला, तर मग मी ह्याच्यामध्ये ठेवते.
अरे माऊली,
माऊली पकड, ह्याच्यामध्ये हे आलं नाही पाहिजे. तर इथे व्यवस्थित स्टोरेज आहे ठेवायला आणि व्यवस्थित कपडे सुद्धा राहतात.
अशा प्रकारे आपलं छोटंसं कपाट लावून झालेलं आहे. कसं वाटलं हे नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला हेही नक्की सांगा. चला तर मग आजचा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया आणि भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.